नमस्कार, आज रविवार 15 सप्टेंबर 2024. पाहूयात मित्रांनो, वेळ न लावता आज प्राप्त झालेले सोयाबीनचे बाजारभाव काय चालू आहेत मार्केटमध्ये. तर मित्रांनो, पहिले बाजार समिती आहे सेलू. आवक आलेली आहे 183 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4475 रुपये. सर्वसाधारण दर आहे 4501 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4611 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 2475 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4550 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4740 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली 14 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4311 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4600 रुपये. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आहे 25 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4650 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर 4650 रुपये. पुढील बाजार समिती आहे मालेगाव. आवक आहे 240 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4550 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4700 रुपये. पुढील बाजार समिती आहे राहता. आवक आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4450 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4550 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4650 रुपये. पुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आलेली आहे 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3305 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4400 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4400 रुपयाचा. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.